आणि सेलिब्रेशन छोटंसं घरच्या घरी केलं. हाय, हॅलो, नमस्कार. कशात सगळे? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सकाळीपासून तरी नाश्ता शाबू केला होता. रात्री शाबू मी भिजत घातलेला आणि मुलं नाश्त्याला शाबू मागितली, त्यामुळे शाबू तो संपला आणि आत्ता मी नवीन भिजत घातलाय, कारण आज आहे संकष्टी. आता बघूया संध्याकाळी मोदक वगैरे करायचं डोक्यात आहे, दाखवेनच मी vlog मध्ये. आणि चपाती आणि वांग्याची भाजी तेवढी केली मी आणि भात केला, कारण दुपारी मुलगा येणार जेवायला म्हणून. एक मुलगा डबा घेऊन गेला ऑलरेडी. वांग्याची भाजी आणि चपाती. चला मग दाखवते. तर ही आहे वांग्याची भाजी. अशा फोडी आज केल्यात अर्ध्या अर्ध्या, छोटी वांगी असल्यामुळे. आणि यात आहेत चपात्या, माझ्यापुरतीच ठेवल्या. आणि यात शाबू भिजत टाकलाय, दूध सुद्धा गरम केलंय, थोडं शिल्लक राहिले. इकडे वरती धुणं घालण्यासाठी गेले होते तर गाई म्हशी आल्या होत्या. तर परवा 75वा वाढदिवस होता सासऱ्यांचा, त्यामुळं घरी गेलो होतो. केक आम्ही नेला होता आणि सेलिब्रेशन छोटंसं घरच्या घरी केलं, मोठं काय त्यांना आवडत नाही. आणि नंदेने ह्या डब्यामध्ये मसाले भात दिला होता, मिक्स व्हेज असं करून छान झाला होता, एक नंबर. मला तर आवडतो त्यांचा नेहमीच भात. आणि कसं घरच्यांना काय आवडत नाही फोटो वगैरे काढायचे, कारण फोटो म्हणजे काढले तसे थोडे, आणि पण कुठेही त्यांनी व्हॉट्सअप स्टेटसला वगैरे ते फोटो ठेवू देत नाहीत. आमच्या घरात अजिबात फोटो किंवा व्हिडिओ अजिबात आवडत नाही. लहानपणी जेव्हा मुलं होती तेव्हा आमच्या घरातली सगळी म्हणायची कोणच फोटो काढू नका, त्यामुळे मुलांना दृष्ट लागते वगैरे असे म्हणतात. तर आम्ही नेहमीच लहानपणापासून काढतोय, पण लग्न झाल्यानंतर इकडचं विचार सगळे वेगळेच होते, त्यामुळे कोणतेही फोटो लहानपणीचे इतके नाही आहेत, अगदी चोरून चोरून काढलेले आणि ते कार्डमध्ये मिस्टरांनी ठेवलेत. परवा सगळे कॉम्प्युटरला आता दुरुस्त करून कॉम्प्युटर आणलाय, त्यामध्ये त्यांनी दाखवत होते, आठवत होतं. आणि दृष्ट लागते वगैरे असं काय मला लागते असं म्हणतात, खरं मला अजून काय ते पटत नाही आहे. आपण आता बघू शकतोय ना, म्हटलं की फोटो लहानपणीचे कसे होते काय होते, व्हिडिओ मार्फत पण आपण बघू शकतोय. आणि तेव्हा काही काय करूच दिले नाहीत किंवा काढू पण दिले नाहीत. आणि व्हिडिओ तर लई लांबची गोष्ट, आणि यूट्यूब तर काय दूर दूर तर काय रिश्ता नाही असं म्हणतात, असं आहे. त्यामुळे माझं मीच यूट्यूबचं हँडल करते, कुणाला अजून काही घरात माहीतच नाही आहे. आणि सांगितलं तर म्हणणार काय करायला लागले ही म्हणून, त्यांना काय माहीत नाही, मिस्टरांना तेवढं माहीत आहे. पण मिस्टरांनासुद्धा म्हणजे ते मी त्यांनासुद्धा जास्त इन्व्हॉल्व करत नाही, त्यांना इतकं रश काम असतं की चिडचिड होते त्यांची, म्हणून त्यांना न हे करताच माझं माझं चालू असतं कामकाज. कारण मला ह्या क्षेत्रात आवडते आणि व्हिडिओ बनवायला तर फार आवडतात मला. कोणती पण गोष्ट आपली ही कशी मेमरीज ऑनलाईन राहतील यासाठी, नाही तर व्हिडिओ सगळे माझ्या अगोदरच मोबाईलचं स्टोरेज कमी आहे, त्यामुळे त्यात काहीच राहणार नाही म्हटलं तर ह्या मार्फत तर मला म्हणजे व्हिडिओ थ्रू मला माझं जे लाईफ होतं मागचं ते पुढे जाऊन मी बघू शकते, यासाठी मी यूट्यूब चालू केलं ॲक्च्युली खरं तर. आता ह्या खारका 2-3 दिवस झालं घातल्यात उन्हात, पण काय अजून मऊच आहेत. पाऊस येतोय जातोय, त्यामुळं काय वाळायचं काय शंकाच आहे. आणि आजचा बाहेरचा व्ह्यू बघू शकताय, खूप सुंदर. पाऊस काय आज नव्हता, खडखडीत वाळलं होतं, पाऊस जणू पडूनच गेला नाही असंच वाटत होतं. आता इकडे कमळंसुद्धा उमलली होती, म्हणजे जाता जाता तुम्हाला ते दाखवूनच जावावं, कारण थोडासा माझा स्वयंपाक पण करायचा होता. तर आत मी आलेली आहे, सगळं कट्ट्यावरचं खाली उतरलं. आता धुणं वगैरे झालं होतं, त्यामुळं थोडं अंग गार पडलं होतं. चहाची गरज होती ॲक्च्युली मला, म्हणून मी चहा लगेचच ठेवला उकळायला. आणि ब्रेड जो आणला होता मिस्टरांनी, तो ब्रेड आणि चहा बुडवून मी खात होते. आणि टेबल मॅट पण धुवून सगळे व्यवस्थित ठेवणार होते. आत्ता वाजलेले आहेत 1ला 10 मिनटं कमी. आता मिस्टर येतील म्हटलं, आता त्यांच्यासाठी, आता मिस्टर 5 ते 10 मिनिटात येतील, आता त्यांच्यासाठी म्हटलं शाबू फोडणी पण टाकूया आणि भात पण गरम गरम लावायचा राहिलेला तो सुद्धा करून घेऊया. भात ॲक्च्युली मगाशी राहिलाच लावायचा. आणि कोणता पण स्वयंपाक करताना मी पहिला हात स्वच्छ धुतल्याशिवाय काय फोडण्या टाकत नाही. मुलगा पण येईल, लगेच टाकून घेते. आमची रोजचीच टायमिंग 1 वाजताची आहे, त्यामुळे 1लाच आम्ही खातो. त्यामुळे अजून माझं स्किन केअर, केसांना मेहंदी कधी लावणार काय समजेना झालंय, वेळच मला काय मिळेना झालाय. आत्ता ॲक्च्युली मी व्हिडिओ एडिट करत होते, थंबनेल, टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन लावत होते, त्यामुळे इतका वेळ गेला. तरी तास दीड तास लागतो एक व्हिडिओ एडिट करून, तो डाउनलोड करायचा, परत तो अपलोड करायचा. आणि अजून थंबनेल पण बनवायचं राहिले, टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन लावलेलं आहे. म्हणजे आजचा जो 3 वाजता व्हिडिओ येणार आहे त्याचं थंबनेल तेवढं राहिले. आता एवढं करणार आणि लगेच थंबनेल लावणार, मग बाकीच्या कामाला मी सुरू करणार.
आता माझ्या माहेरची आहे यात्रा. आता ह्या वर्षी काय जमते नाही जमते काय समजेना झाले, कारण रविवारीच आहे मोठी यात्रा. आणि माझं माहेर पट्टण कोडोली आहे, कोल्हापूर जिल्ह्यात 20 किलोमीटर अंतरावर. फार मोठी, आता पेपरला पण येत असेल जर तुम्ही ह्या भागातून बघत असाल तर. विठ्ठल बिरदेव म्हणून मंदिर आहे त्याची. फरांडी बाबा आलेले आहेत, रोज स्टेटसला बघायला लागले काय काय यायला लागले ते. तर फरांडी बाबा आले की दुसऱ्या दिवशी का तिसऱ्या दिवशी आमच्या घरचे म्हणजे माहेरी आंबील द्यायला जातात, कारण तिकडची लोक येतात बार्शीकडची, ती पंढरपूर सोलापूर बार्शीकडची खूप मोठी यात्रा भरते, लाखातच असते ती यात्रा. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे फरांडी बाबा आल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आंबील द्यायला जातात आणि नमस्कार पण करून येतात. आणि आमच्या घरासमोर आहे त्यांच्या घरी पण ते फरांडी बाबा जेव्हा ते उठतात तेव्हा येतात. उठतात म्हणजे आता रविवारीच आहे मोठा त्याचा उत्सव. आणि आपले जेव्हा देव बसतात तेव्हा ते फरांडी बाबा कसं उपवास धरतात आणि सोडतात. ज्या दिवशी आता उठणार त्या दिवशी ॲक्च्युली ते उपवास सोडतात. ते नवरात्र बसले की नाही तेव्हा बसलेले असतात आणि आत्ता त्यांचा उपवास सुटतोय. खूप मोठी आख्यायिका आणि भाकणूक असते मोठी. भाकणुकीमध्ये जे जे त्यांनी भाकणूक करतात ते खरं असतं असं म्हणतात. आणि नेहमीच त्या पद्धतीने सगळं सोनं मागलं किंवा आपलं तिखट मागणार असं सांगतात, पाऊस पडणार किंवा सगळं माहिती त्यामध्ये सांगितलेली असते. पेपरात सुद्धा छापून येते ती माहिती. चला बोलत बोलत शाबू पण झाला फोडणी टाकून, भात लावणार आता. आता 2 दिवस जरा मी झाडून काढायचं जरा स्टॉपच केलं होतं, कारण ग्राफिक डिझायनिंगचं काम आल्यामुळं म्हटलं जेवढं झाडून होईल तेवढं होईल, राहिलं तर राहू दे, पुढच्या आठवड्यात किंवा दिवाळीनंतर सुद्धा राहिलं तर, शक्यतो नाही राहणार. तर फक्त किचनचं हे इथलं स्वच्छ करणार आहे, हे तर झालेलंच आहे काढून. फक्त हा ओटा आजच्या दिवसात बघणार, एका तासात तरी होतंय हा, आणि खालचं थोडं राहिले आणि वरचं एकदा अनेकदा काढले तरी पण अनेकदा वरनं एक हात मारणारच आहे. आणि एवढंच फक्त राहिले, बाकी सगळं माझं झाडून झालेलं आहे. आता मिस्टर पण रविवारी आणतो म्हणाले साहित्य दिवाळीचं, मग सोमवारपासून एक एक आयटम तरी करायला चालू केलं तरच होणार आहे पुढचं. दिवाळी काय आम्ही लई मोठी करते असं नाही, सिंपल आणि साधीमध्येच करतोय. जास्त काय महागडी कपडे कोणाचेच नसतात आमच्यात अगदी. आणि माझी साडी मी घेतलेलीच आहे, ती दाखवते बघते आज व्हिडिओ होतोय काय साडी दाखवण्याचा, ती सुद्धा साडी दाखवेन मी.
चला आता भात झालाय, शिजेपर्यंत वाट बघू. येताना डोक्याला लावायला स्ट्रिक्सचं मी आणले पाकिट आणि केळी पण मिस्टरांनी आणली होती. आणि संध्याकाळी मोदकसुद्धा केले, मेथीची भाजी चपाती केली. तर असा होता आजचा दिवस. कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल नसाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही नक्की कमेंट करून सांगा. Thank you.